नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सिगारेटची बॅग चोरी करणारे दोन आरोपी पुणे येथून 48,400 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्याची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार मिराज मुमताज शेख हे गोल्ड्स फिलिप्स इंडिया लिमिटेड या कंपनीमध्ये सेल्समन म्हणून काम करत असून त्यांनी दिनांक 22/4/2024 रोजी ahmednagar येथून सुपा परिसरामध्ये सिगारेट विक्रीकरिता गेले होते. तर यावेळी त्यांनी सिगारेटची बॅग ही मोपेड मोटरसायकलवर ठेवून सुपा येथील साई श्रद्धा किराणा स्टोर्स या दुकानामध्ये गेले असता चोरट्यानं 1,09,704 रुपये किमतीचा सिगारेट व रोख रक्कम असलेली बॅग चोरून नेली. या प्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर सुपा पोलिसांनी गुन्हा घडला त्या परिसरामध्ये जाऊन आजूबाजूचे CCTV फुटेजची पाहणी केली असता पथकास 4 व्यक्ती सिगारेटचे बॉक्स असलेली बॅग पुण्याकडे जाताना दिसले. या फुटेजमधील संशयित व्यक्तींची माहिती घेत असताना हे फुटेजमधील व्यक्ती आकाश भवरसिंह राजपूत हा आहे असं निष्पन्न झालं. या आरोपीची माहिती काढत असताना तो त्याच्या साथीदारासह त्याच्या राहत्या घरी आला असल्याची माहिती पथकाला मिळाली. पथकानं लगेच 27/4/2024 रोजी पुणे येथे जाऊन आरोपी आकाश उर्फ बंटी भवनसिंह राजपूत याला ताब्यात घेतलंय. त्यानंतर यांनी हा गुन्हा रोहित मदन कुर्मी, विशाल उर्फ बारक्या अनिल नलवडे, रोहित छोटू भोसले याच्यासोबत केला असल्याची कबुली दिली आहे. तर ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडून एकूण 48,400 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर पुढील तपास सुपा पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.
मुकुंदनगर भागातील व्यापारी शेख मेराज अहमद मुमताज हे सिगारेटचा काही माल सुपा येथे विकण्यास गेलेले असता मोटरसायकलवर ठेवलेली मालाची पिशवी एकूण अंदाजे 1,09,000 रुपयाची ही 22 तारखेला आरोपितांनी पळून नेलेली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि टीमने सदर प्रकरणी तपास करून पुणे येथील एकूण 4 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. आकाश राजपूत, रोहन कुर्मी, विशाल नलवडे आणि रोहित भोसले असे आरोपितांचे नावं आहेत. त्यांच्याकडनं एकूण रोख रक्कम 8,000 आणि 40,000 रुपयाची सिगरेट हे जप्त करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.